नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आपल्या विषयाची सुरुवात करूया आपण. आतापर्यंत बऱ्याच विषयावरती बोललोय आपण आणि जे काय ते सत्य परिस्थितीवर बोलतो मित्रांनो, खोटं अजिबात नाही. तर आपल्या विषयाची सुरुवात करूया मित्रांनो. तर तोपर्यंत गायत्रीने काय काय जेवण बनवलं गायत्री आज?
हा.
हां, चण्याची चण्याची भाजी, हां, चण्याची भाजी, भात आणि चपाती.
तर हा, चण्याची भाजी, भात आणि चपात्या बनवल्या.
तर मित्रांनो, मस्त मी ऑफिसमधून आलो तर गायत्रीने मला मस्त ते मटकी वगैरे उकडून दिली, त्याच्यामध्ये कांदे टमाटर वगैरे टाकून दिलं. तिने फोन करून सांगितलं होतं येताना म्हणे अंधेरी स्टेशनला वगैरे तिकडे निंबू वगैरे बघा, निंबू येताना घेऊन या म्हणे, पण निंबू काही भेटला नाही मित्रांनो. त्यासाठी म्हटलं जाऊ दे, पावसाचं पण वातावरण वाटत होतं तर मी तसंच निघून आलो. कारण की त्या मटकीमध्ये कसं ते निंबू वगैरे पिळून खाल्लं की मस्तच लागतं मित्रांनो. म्हणजे माझा सकाळचा नाश्ता तोच आहे ना गायत्री, चणे मूंग वगैरे ते. मित्रांनो म्हणजे मी जास्त ते वडापाव समोसा ते बाहेरचा अजिबात खात नाही आणि खाऊ पण शकत नाही मित्रांनो. ते म्हणजे असं बनवतात ना ते खाऊ शकत नाही ते. त्याच्यापेक्षा म्हटलं मी आपले चणे मूंग वगैरे रात्रीचे भिजून देतो आणि तेच उद्या सकाळी उकडलेले किंवा असे कच्चेच खातो. ते म्हणजे प्रोटीनसारखंच भेटून जातं एक शरीराला. तर मित्रांनो, आपल्या विषयाला आपण सुरुवात करणारच आहोत. तर मी ते जॉबविषयी वगैरे ते म्हणजे तुम्हाला माहिती वगैरे देत असतो मित्रांनो. जशा वेकन्सी निघत जातील ना तसं मी तुम्हाला म्हणजे व्हिडिओ बनवूनच सांगत जाईल मित्रांनो. तसं काही नाही, मी काय म्हणजे जॉब अशी माझी एजन्सी वगैरे नाही आहे की माझ्याकडे भरपूर जॉब वगैरे असतात, पण जशी येतील तशी मी नक्की सांगत जाणार मित्रांनो. तर आपल्या विषयाची सुरुवात करूया मित्रांनो. तर आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी मी गावोगावी प्रत्येक शहरामध्ये बघतोय तर म्हणजे बेरोजगारचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे मित्रांनो. म्हणजे बेरोजगारचं प्रमाण याच्यासाठी वाढलं आहे मित्रांनो, कारण की आजची तरुण पिढी म्हणजे जॉब, नोकरी, आपला छोटा मोठा व्यवसाय करण्यापेक्षा तर कुठल्या तरी नेत्यांच्या पाठी लागतात, त्यांच्या त्या रॅलीमध्ये जातात किंवा आपले कुठले तरी अध्यक्ष बनून जातात. कारण की याच गोष्टींमध्ये मागे राहिलेले दिसत आहेत मित्रांनो. म्हणजे सगळ्यांचं नाही सांगत आहे मित्रांनो, मी बरेच जण सांगतोय. हे बघा, तुम्ही राजनीतीमध्ये नक्की उतरा मित्रांनो. पहिले आपलं घरची जिम्मेदारी आपल्याला सांभाळता येईल, आपण त्यांचं घरच्यांचं पोट भरू शकतो का, एवढा तरी पैसा असायला पाहिजे मित्रांनो, तेव्हा तुम्ही राजनीतिकमध्ये राजनीतीमध्ये उतरा. नाहीतर तुमच्याकडेच खायला काही पैसे नाही आणि तुम्ही कुठला तरी अध्यक्ष बनून जातायत, ग्रुप अध्यक्ष बनतायत, शहर अध्यक्ष बनतायत, याला काय अर्थ नाही ना मित्रांनो. आधी घरची परिस्थिती बघा तुम्ही कशी आहे काय नाही, छो छोटा मोठा कुठेतरी उद्योगधंदा करा, नोकरी करा, पैसे जमा करा. त्या पैशानंतर तुम्ही चार पाच वर्ष घर सांभाळू शकतात का एवढं बघा, तेव्हा तुम्ही राजनीतीमध्ये उतरावं ना मित्रांनो. हे बघा, मी पण भरपूर लग्नाच्या आधी आमदार खासदार यांच्यावर फिरलो मित्रांनो, काहीच नाही, कुणीच काही एक रुपया दिला नाही. सगळं म्हणजे माझी जेवढी सेव्हिंग होती ना ते सगळे इकडे हिरण्या फिरण्यात मित्रांमध्येच गेले मित्रांनो. तर म्हणजे ना हे मित्र पण काय फक्त खाण्यापिण्यापुरते असतात. एकदाचं म्हणजे पैसे नसले ना मित्रांनो तर आपल्याला कुणीच विचारत नाही. म्हणजे आजू आजूबाजूचे जे लोक असतात ना मित्रांनो ते सुद्धा आपल्याला विचारत नाही जर खिशामध्ये पैसे नसले तर. बरोबर की नाही काहीतरी खोटं बोलतोय का काय?
हो, तेच माझं हो.
आणि लग्नाच्या हां हो आज असतं तुझं, पण जी आहे ती सत्य परिस्थिती सांगतोय ना मी.
हा. हा, भरोसा आहे.
मग आज जर म्हणजे मी माझ्यावरूनच सांगतोय मित्रांनो, आज जर मी लग्नाच्या आधी सेव्हिंग केली असती, हे जर राजनैतिकमध्ये जर मी म्हणजे एवढा पण मोठ्या पदावरती त्या लोकांच्या बरोबर फिरायचो नाही मी, पण होते जे निवडणूक आले की त्यांच्या रॅलीमध्ये जा, म्हणजे दिवस दिवस रात्र रात्रभर त्यांच्यात, परत त्यांच्या कार्यालयामध्ये बसून राहा, बिअरच्या पार्टी म्हणजे बऱ्याच पार्ट्या बिर्ट्या. मी तर पित वगैरे नाही मित्रांनो, पण तुम्हाला तर माहीत आहे मित्रपरिवार वगैरे कसं त्यांना बिअर पाजा या गोष्टी बऱ्याच चालायच्यात, त्याच्यामध्ये अर्धे पैसे जातात मित्रांनो आपले. काय झालं गायत्री तुला?
आई एवढं भारी बोलतात, कौतुक करण्यासारखं.
<laughs> नाही हा मग तेच ना, नाही जे आहे ते खरं सांगतोय ना गायत्री. आजच्या तरुण पिढींना फक्त मी आज सल्ला देतोय, हा अनुभव आलाय म्हणून त्या गोष्टी सांगतोय.
बरोबर. अनुभव आलेले गोष्टी
हे बघा तुम्ही हे राजनीतीच्या भानगडीत अजिबात पडू नका, कुठे तर नोकरी करा, नाही तर छोटा मोठा उद्योगधंदा करा मित्रांनो. कारण की बघा ना, आपले आई वडील आज रात्रंदिवस कष्ट करतायत, ते कोणासाठी करतायत मित्रांनो? आपल्यासाठीच करतायत ना, बरोबर की नाही?
आपल्यासाठी. हो.
आपल्यासाठी, आपल्याला ते सांभाळतायत. आणि तुम्ही रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत त्यांच्या कार्यालयामध्ये बसून राहणार, नाहीतर त्या इंस्टाग्रामवरती रील बनवत राहणार, काही ना काही टाइमपास करत राहणार तुम्ही. तर त्या सगळ्या गोष्टी सोडा मित्रांनो, काही काही काहीतरी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करा, काहीतरी छोटं मोठं दुकान टाका मित्रांनो. म्हणजे पैसे कसे येतील या गोष्टी बघा तुम्ही. आज मुंबईमध्ये सांगतो, खरोखर सांगतो मित्रांनो, आज मुंबईमध्ये एवढ्या पैशांची गरज आहे ना गायत्री, तुला तर सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आज एक एक रुपयाची गरज पडते आपल्याला मुंबईमध्ये, कारण की काय ते दुखलं कुपलं तर चला मित्रांनो डॉक्टरकडे, कारण की कुणीच एक रुपयाची मदत करायला होत नाही. आज म्हणजे जॉबला पण जातो ना मी, तरी महिना अखेर काही ना काही छोट्या मोठ्या म्हणजे असं कुणाकडनं तरी दहा रुपये मा वीस रुपये म्हणजे पाचशे रुपये हजार रुपये मागण्याची पाळी येऊन जाते मित्रांनो. कारण की कसं आहे, सगळं हातावरती जे काय आहे ते म्हणजे डायरेक्ट सगळा आपला महिन्याचा खर्च सव्वीस सत्तावीस तारीख आली की सगळा होऊन जातो, बरोबर की नाही? तर प्रत्येक आजच्या तरुण पोरांना मला फक्त हेच म्हणायचं आहे मित्रांनो, आज तुम्ही म्हणजे आईवडिलांचं थोडं कष्टाचं चीज करा, बाकी राजनीतीच्या भानगडीत अजिबात पडू, पॉलिटिक्सच्या भानगडीत अजिबात पडू नका मित्रांनो, अजिबात म्हणजे अजिबात नाही. हां, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे बाबा, आईवडिलांनी भरपूर पैसा कमवून ठेवला आहे, तर तुम्ही नक्की अध्यक्ष वगैरे बना, पण बरोबर की नाही?
उपाधी ना अध्यक्ष.
हां, नाहीतर काय तुमच्याकडे खिशामध्ये काहीच नाही, तुम्ही याचा त्याचा मित्र परिवार दहा पंधरा पोरांना घेऊन तुम्ही कुठला पण गोष्ट अध्यक्ष बनून जातात, त्याला काय अर्थ नाही ना मित्रांनो.
<laughs> हम्म.
आपल्या फक्त
पुढारकी करायला पण पाहिजे ना आपल्या खिशात ना ना तेव्हा पुढारी बनायचं ना.
बरोबर की नाही? हां, ते कुठली तर म्हणे ना काहीतरी, खिशात नाही नानानी मला पुढारी म्हणा, असं पण काहीतरी म्हणे ना.
मग.
<laughs> तेच मित्रांनो, फक्त मला फक्त म्हणजे मी गुगलवरती वगैरे सर्च केलं की महाराष्ट्रामध्ये बेरोजगार बेरोजगारांची संख्या पण वाढत चाललेली आहे. दोन हजार बावीस तेवीसला ब कमी होते, आता दोन हजार पंचवीसमध्ये जास्त वाढत चाललेली आहे. तर म्हणजे बरेच तरुण पोरं वगैरे आहेत, माझे मित्रपरिवार पण आहेत, त्यांना त्यांना बाकीच्यांना तर मी जॉबला पण लावलं आहे मित्रांनो, पण बाकीचे असेच आपले दारूच्या नशेमध्ये पत्ते वगैरे जुवा वगैरे याच्या नादी लागले. आता त्यांना किती पण समजवलं ते नाहीच समजत ते. ते राजन राजनैतिक म्हणजे आपले पॉलिटिक्स लोकांच्या नांदी लागून गेले आहेत. त्यांना म्हणजे ते फक्त पाच पन्नास रुपये देऊन देतात दारू पिण्यासाठी, तर ते त्यांच्याच पाठी फिरत राहतात दिवसभर. तर काहीच नका मित्रांनो, कारण की लग्नानंतर ना भरपूर प्रॉब्लेम येतात आणि आयुष्य कसं आहे थोडंच आहे मित्रांनो. तर आयुष्यामध्ये कसं परत आपलं लग्न, पोरं बाळं वगैरे होतील, त्यांचा पुढच्या फ्यु फ्युचरचा आपल्याला विचार करायला लागतील, या सगळ्या गोष्टींचा विचार करायला लागतो मित्रांनो. त्यासाठी या बाकी गोष्टी सोडा आणि आपल्या फॅमिलीकडे लक्ष द्या. कुठे जर छोटा मोठा धंदा करा, नोकरी करा, पण पैसे सांभाळा, सेविंग करा मित्रांनो. पैसा खूप इम्पॉर्टंट आहे बघा, या जगामध्ये बाकी काहीच नाही आहे, पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. जसं जीवन आणि मृत्यू सत्य आहे ना, तसं जीवन जगण्यासाठी पैसा खूप महत्त्वाचा आहे. कारण की पैशाशिवाय काहीच नाही आहे मित्रांनो, आपल्याला कोणीच विचारत नाही. जर आपल्या खिशामध्ये पैसा नसेल ना, तर घरच्या बाहेर निघा तुम्ही, तू कुणाकडनं एक रुपया मागा तर तुम्हाला एक रुपयासुद्धा कोण देणार नाही मित्रांनो. सिरियस सांगतो, आत्ताची परिस्थिती अशी झाली आहे. म्हणून या बाकीच्या गोष्टी सोडा आणि पैसे कमवण्याकडे लक्ष द्या. पैसे म्हणजे इमानदारीने कमवा मित्रांनो, बेमानी अजिबात करू नका. पै कुठल्या पण गोष्टीमध्ये बेमानी करून अजिबात पैसा कमवू नका, कारण की बेमानी केलेली माणसं कधीच आयुष्यात पुढे जात नाही. जे काय ते एकदम इमानदारीने पैसे कमवा. म्हणून या पॉलिटिक्सच्या नांदी सोडा. नक्की पॉलिटिक्समध्ये तरुण पोरांनी उतरायलाच पाहिजे, पण खरंच जर पैसे असतील तरच पॉलिटिक्समध्ये जा मित्रांनो. जर तुमच्याकडे काहीच नाही तर पॉलिटिक्समध्ये अजिबात जाऊ नका मित्रांनो. चला भेटू आपण मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. चल गायत्री बाय बाय कर सर्वांना.
Bye bye.
<laughs> फक्त गायत्री काय हा हो बाय बाय.
हा
जोपर्यंत मित्रांनो आमचा स्टँड येत नाही मोबाईलचा तोपर्यंत मी माझा चेहरा पण दाखवू शकत नाही आणि फ्रंट कॅमेरानंतर मी व्हिडिओ पण बनवू शकत नाही. चला जेव्हा स्टँड येईल तेव्हा मी प्रत्यक्ष तुमच्या समोर येईल आणि तेव्हा बोलत जाईल, तेव्हा गायत्री पण असणार आणि मी पण असणार. आता गायत्रीचं जेवण वगैरे सगळं बनवून झालं आहे म्हणून ते आता निवांत उभी आहे. चला आता आम्ही जेवण वगैरे करतो मित्रांनो. ते बघा आता मी लग्नानंतर खूप जिम्मेदारी घ्यायला लागलो आहे, तर सगळ्या गोष्टी सांभाळतोय, बरोबर की नाही?
हा.
<laughs> एक एक रुपया जमा करतोय. पुढचं पुढे बघू आता काय होणार आहे काय नाही, पण एक एक रुपया तर मी आपला जमा करतोय, जे होईल ते होईल. आता सगळं देवाच्या आशीर्वादाने सध्या व्यवस्थित चाललेलं आहे. तर आजच्या तरुण पिढीने पण हेच मनामध्ये ठरवून घ्या की आई आपल्या आईवडिलांचा आपल्याला परतफेड करायची, जे त्यांनी कष्ट केले त्याची परतफेड करायची आपल्याला, हे फक्त लक्षात ठेवा. या बाकीच्या गोष्टींच्या नांदी लागू नका मित्रांनो तुम्ही. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
चला बाय बाय मित्रांनो.
मला बोलता बाय बाय कर, बाय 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 कर, चालेल.
<laughs> चला बाय बाय.